Jay jay raghuvir samarth. आपल्या वाईट परिस्थितीत वाईट लोकांसोबत राहण्यापेक्षा हे चांगलं आहे की त्या वाईट परिस्थितीला एकट्याने सामोरे जा, कारण वाईट परिस्थिती आज नाही तर उद्या निघून जाणारच असते. पण वाईट लोक कधी सुधारत नसतात. अशा लोकांसोबत वेळ घालवणे टाळा जे तुमच्यासोबत चांगले वागतील आणि नंतर तुमच्याशी काही संबंधच नव्हते असे वागायला लागतील. काही वेळा लोकांना आपली आठवण नसते, पण तुम्ही त्यांच्यासोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणांची आठवण तुम्हाला मात्र येत असते. मित्रांनो, स्वप्न ही फुकटची असतात, पण ती पूर्ण करण्यासाठी किंमत मोजावी लागते. तुम्ही दिवसाढवळ्या स्वप्न पाहू शकता. ध्येय हे काहीतरी किंमत दिल्याशिवाय साध्य करताच येत नाही. ध्येय आपल्याला किंमत, वेळ, पैसा, त्याग, सातत्य, चिकाटी, प्रयत्न, लोकांचे टोमणे, मेहनत, घाम गाळून अशा अनेक गोष्टींनी होत असते. मित्रांनो, जेव्हा तुमचा प्लॅन अपयशी ठरतो तेव्हा ध्येय बदलू नका, तर त्या ध्येयासाठी तुम्ही जो प्लॅन आखलाय तोच बदलून घ्या. जर लोकांना तुम्ही आवडत नसाल तर चिंता करायची काहीच गरज नाही, कारण लोकांचा स्वतःवर प्रेम करण्यासाठी आधीच संघर्ष सुरू असतो. ते काय तुम्हाला प्रेम देतील? जर तुम्ही सतत इतर लोक काय म्हणतात याच गोष्टीचा विचार करत असाल तर तुमचे जीवन हे तुमच्या स्वतःचे नाही आहे. मित्रांनो, तुमच्यातील शक्तीचा वापर हा चिंता करण्यासाठी करू नका, तर त्याच शक्तीचा वापर विश्वास ठेवण्यासाठी करा. ज्यांच्याकडे पैसे नाहीत तो खरा गरीब नसतो, तर ज्या माणसाकडे स्वप्न नाहीत, महत्वाकांक्षा नाही, तोच माणूस खरा गरीब असतो. कोकिळा तिची स्वतःची भाषा बोलते म्हणूनच ती स्वातंत्र्य असते, पण पोपट मात्र दुसऱ्यांची पण भाषा बोलतो म्हणूनच तो आयुष्यभर पिंजऱ्यात राहत असतो. म्हणूनच नेहमी स्वतःच्या भाषेत बोला. स्वतःच्या विचारांवर आणि स्वतः घेतलेल्या निर्णयावर नेहमी विश्वास असू द्यात. जेव्हा तुम्ही लोकांना महत्त्व देत असता तेव्हा ते विचार करतात की तुम्ही रिकामेच आहात, तुम्हाला काही काम नाही. पण ते समजू शकत नाहीत की तुम्ही त्यांच्यासाठी प्रत्येक वेळ इतर काम टाळून त्यांना वेळ दिलेला आहे. मित्रांनो, वर्षानुवर्षाचे शिक्षण आपण घेत आहोत, पण स्वतःवर प्रेम कसं करायचं हे कुणीही आपल्याला कधीही शिकवलेलं नाही आणि म्हणूनच ते महत्त्वाचं आहे.
जेव्हा तुम्ही अपयशी असता, जेव्हा तुम्ही गरीब असता, तेव्हा तुमच्याकडे कुणी ढुंकूनही पाहत नाही. पण जेव्हा तुम्ही यश प्राप्त करता तेव्हा सर्वच लोक तुमच्याकडे येतात. त्यासाठी लोकांचा पाठलाग करू नका. लोक तुमच्या जीवनात येतात आणि जातात सुद्धा. ध्येयप्राप्ती हा एकमेव उद्देश तुमच्या डोळ्यासमोर असू द्या. योग्य लोक तुम्हाला नक्कीच मिळून जातील. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्हाला कळेल की चांगले काम केल्याने मानसिक शांती मिळत असते किंवा तुम्ही वाईट कर्म करणे सोडून द्याल. साहस म्हणजे फक्त पुढे जात राहण्यासाठी शक्ती नाही, तर साहस म्हणजे तुमच्याकडे शक्ती नसतानाही पुढे जात राहणे. मित्रांनो, दिवसाअखेर मी मानसिक शांती अनुभवू शकते, कारण माझे हेतू चांगले असतात, माझे हृदय स्वच्छ असते. असं माणसाने जगलं पाहिजे. मित्रांनो, यशस्वी लोक आपल्या निर्णयांमुळे पूर्ण जग बदलवून टाकतात आणि अयशस्वी लोक जगाच्या भीतीने स्वतःचेच निर्णय बदलवून टाकतात. स्वार्थी लोकांना माहीत नसते की ते स्वार्थी बनत आहेत. ते असे समजून घेत असतात की ते छान व्यक्ती आहेत. मित्रांनो, जे स्वतःच्या आनंदाला इतरांच्या आनंदापेक्षा जास्त महत्त्व देतात अशा लोकांसोबत जर तुमचे काही नाते असेल तर ते तुमच्यातील आपुलकीचा आणि आनंदाचा अर्क शोधून घेत असतात. आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य असं काहीच नाही. वेळेला कोणी येत नाही आणि वेळ निघून गेल्यावर म्हणतात, मला सांगायचं ना, मी नक्की आलो असतो. मित्रांनो, नियती जेव्हा तुमच्या हातून काहीतरी हिरावून घेते तेव्हा त्याहीपेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. आपण हरणं, जिंकणं, यश, अपयश या सगळ्या गोष्टींमध्ये इतकं गुंडाळलं जातो ना की जीवन जगायचंच विसरून जात असतो. जीवनात जर सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ते म्हणजे फक्त जीवनच आहे. मित्रांनो, समुद्र सगळ्यांसाठी सारखाच असतो, पण काहींना त्यात मोती सापडतात, काहींना त्यात मासे सापडतात, तर काहींचे फक्त पाय ओले होतात. अगदी तसंच आयुष्य सर्वांसाठी सारखंच आहे, पण ज्यासाठी आपण प्रयत्न करतो ते आपल्याला मिळू शकते. इतरांनी तुमच्यावर प्रेम करायला हवं म्हणून स्वतःला बदलवू नका. तुमचा नैसर्गिक स्वभाव जो आहे ना त्याचा स्वीकार करा. मग तुमच्यावर योग्य लोक तुम्ही नक्कीच आकर्षित करू शकता. मित्रांनो, दररोज आपल्याला आयुष्यात असणाऱ्या चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला हवी. जेवढी जास्त कृतज्ञता आपण व्यक्त करू तेवढं जास्त आयुष्यात आपण आनंदी राहू. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही बनायचं आहे, जे काही तुमचं ध्येय आहे, मग ते नोकरी असेल, उत्तम आरोग्य असेल किंवा आणखी जे काही असेल, रोज त्या ध्येयासाठी योग्य असणारे काम न चुकता करत राहा. हेच यशाचे खरे रहस्य आहे. मित्रांनो, तुमचा वेळ तुमचं जगणं सुधारण्यासाठी द्या, कुणाला जीव लावण्यासाठी नाही किंवा एखाद्याला आनंदी ठेवण्यासाठी नाही. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, स्वतःची सावली देखील आपल्याला सोडून जाते जेव्हा आपण अंधारात असतो. बाकीच्या लोकांचा विचार करणं सोडून द्या, स्वतःला प्राथमिकता द्या, इतरांनाही मदत करा, पण विसरू नका की तुम्हाला स्वतःच्या जबाबदाऱ्याही आहेत. दररोज रात्री झोपताना दिवसभरात झालेल्या चुकांसाठी परमेश्वराला माफी मागा आणि उद्याचा दिवस उत्तम बनवण्यासाठी एक जबरदस्त आराखडा बनवा. कोणत्याही प्रकारचं ओझं तुमच्या मनात ठेवू नका आणि झोपताना कोणतंही दुःख मनात ठेवून झोपू नका. सर्व विसरून जा. उद्याचा दिवस एक नवीन आशा घेऊनच येणार आहे. उद्या तुम्हाला पुन्हा एकदा स्वतःला घडवण्याची, स्वतःला छान संधी मिळणार आहे. सकाळी उठल्या उठल्या ही एक सवय स्वतःला लावा. सकाळी उठल्या उठल्या एक सूचना स्वतःला द्या. किमान दहा वेळा तरी हे मनापासून बोला की आजचा दिवस खूप छान जाणार आहे आणि आज नक्कीच काहीतरी छान होणार आहे. तुम्हाला सतत जर कोणता त्रास, तणाव येत असेल तर दीर्घ श्वास घ्या, यामुळे त्रास बऱ्यापैकी कमी होईल. मित्रांनो, समर्थांना आठवा, त्यांचे नामस्मरण करा. स्वतःचे मानसिक संतुलन ढळू देऊ नका. नामस्मरणात खूपच जादू आहे, खूप शक्ती आहे. जर तुम्हाला कशाची काळजी असेल, कशाचं दुःख असेल, काही टेन्शन असेल तर जास्ती त्याचा उगीचच बाऊ करू नका, कारण दुःख चघळल्याने दुःख तर कमी होणार नाही, पण या उलट मानसिक तणाव आणखी वाढेल. मित्रांनो, आनंद देखील स्वतःच्या मनातच असतो, त्याला बाहेर शोधत बसू नका, त्याला स्वतःमध्ये शोधा. काय केल्याने तुम्ही खुश होता ते सर्वप्रथम करा. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. प्रत्येक व्यक्तीची खुश होण्याची परिभाषा ही वेगवेगळी असते. म्हणजेच एखाद्याला जर मोठ्याने हसायचे असेल, त्याला त्यात आनंद होत असेल तर त्याचा आदर करा, उगीचच त्याचा मजाक करू नका, कारण त्याची खुश राहायची परिभाषाच मोठ्याने हसणे ही आहे. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीतच जीवन आहे.
हाच खरा आनंद आहे. आपल्याकडे जे आहे, जेवढं आहे त्यातच आपण खुश राहूयात. सगळंच मनासारखं घडेल असं पण होत नाही. तेव्हा जेवढं आहे त्यात सुखी राहणे म्हणजेच खरं समाधान आहे. मित्रांनो, दिवसातला एक तास तरी स्वतःसाठी काढा. कधी पण द्या, पण एक तास फक्त स्वतःसाठी द्या आणि त्या वेळेत तुम्हाला काय आवडेल तेच तुम्ही करा, पण स्वतःला खुश ठेवा. आपल्या रोजच्या दैनंदिन कामांमध्ये स्वतःला गुलाम बनवू नका. त्यातून थोडा वेळ काढून तुम्ही आनंद उपभोगा. इतरांशी तुलना करून, बरोबरी करून नशिबाला दोष न देता स्वतःला भाग्यशाली समजा. आपल्या रोजच्या दैनंदिन कामांमध्ये स्वतःला गुलाम बनवू नका. त्यातून थोडा वेळ काढून आनंद उपभोगा. इतरांशी तुलना करून, बरोबरी करून नशिबाला दोष न देता स्वतःला भाग्यशाली समजा आणि आयुष्य आनंदाने जगा. नेहमी सकारात्मक विचार ठेवा आणि एक महत्त्वाचे वाक्य नेहमीच लक्षात ठेवा, जे होतंय, जे घडतंय ते चांगल्यासाठीच होतं. आपल्याला जर एखाद्या वेळी दुःख वाटत असेल, उदास वाटत असेल तर एक काम आवर्जून करा. आपल्यापेक्षा दुःखी व्यक्तीला आठवून बघा, मग आपले दुःख ताबडतोब नाहीसे होईल आणि खूप सकारात्मक विचार आपल्या डोक्यात येतील आणि आपण किती नशीबवान आहोत हे आपल्याला समजेल. मित्रांनो, रोज बोलताना नकारात्मक शब्दांचा वापर कमी करा, ज्यामुळे तुम्ही हळूहळू एक सकारात्मक व्यक्ती बनाल. कधी कधी जमेल इतपतच एखाद्याला किंवा गोरगरिबांना मदत करा, कारण असे केल्यामुळे प्रसन्नता वाढते आणि मनातून एक वेगळी छान भावना येते. कोणी काही चुकीचे बोललं असेल तर त्याला मनावर घेऊ नका, तिथे सोडून द्या. मित्रांनो, जर तुमच्याकडे खूप वेळ शिल्लक असेल तर रिकामे अजिबात बसू नका, कारण रिकामा वेळ हा सैतानाचाच. आपल्या मनात वाईट विचार येतात म्हणून नेहमी बिझी राहण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर कोणाकडून कशाची अपेक्षाच करू नका. स्वतःला जमलं तरी ठीक, नाही जमलं तरी ठीक, कारण अपेक्षाचा भंग होऊन आपला अपेक्षाभंग तरी होणार नाही. मित्रांनो, घडून गेलेल्या कडू आठवणीने मन उदास होत असेल तर मुळात भूतकाळामध्ये जाऊच नका. आयुष्यात खाली पडायलाही खूपच महत्त्व आहे. ह्यावरून आपल्याला समजेल की पडल्यामुळे आपल्याला किती जण सांभाळायला येतात आणि किती जण आपल्यापासून दूर निघून जातात. मित्रांनो, आयुष्यातली चांगली माणसं ही एखाद्या पक्ष्यासारखी असतात. एकदा दूर उडून गेलीत की पुन्हा परतून कधीच येत नाहीत.
काट्यांनी भरलेल्या रस्त्याने जाताना मी तक्रार करत होते पायात चप्पल नसल्याची, पण समोरून पाय नसलेला व्यक्ती येताना पाहून जाणीव झाली आपण खूप भाग्यवान असल्याची. मित्रांनो, देवाने आपल्याला जे काही दिलंय त्यात खरंच खुश रहा. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.